जय भीम, नमो बुद्धाय, जय सम्राट अशोक. मित्रांनो, महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलन चालू आहे. भिक्षू विनयाचार्य यांच्या सुटकेसाठी भंते ज्ञानज्योती यांच्या नेतृत्वाखाली नागपूर येथे खूप मोठ्या प्रमाणामध्ये आंदोलन करण्यात आले. भिक्षू विनयाचार्य यांच्या सुटकेची मागणी करण्यात आलेली आहे. संपूर्ण भारतातून भिक्षू विनयाचार्य यांच्या सुटकेची मागणी होत आहे आणि त्यासाठी बौद्ध बांधव हे आंदोलन करत आहेत. मित्रांनो, भिक्षू विनयाचार्य यांना खोट्या एफ आय आर खाली, खोट्या गुन्ह्याखाली अटक करण्यात आलेली आहे, जेलमध्ये टाकण्यात आलेले आहे आणि भिक्षू विनयाचार्य यांच्या विरोधात एफ आय आर करणारे दुसरे तिसरे कोणी नसून बौद्ध भिक्षू सुमित पाल आहेत, आकाश लामा यांचे सहकारी आहेत. आकाश लामा यांनी काही पैशासाठी महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलन सुरू केले. आता त्यांच्याजवळ भरपूर पैसे आल्यामुळे त्यांनी महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलन स्थगित केलेले आहेत आणि या आंदोलनाचा विश्वासघात या लोकांनी केलेला आहे. बौद्ध लोकांचा विश्वासघात करण्याचे कार्य आकाश लामा यांनी केलेले आहे. भिक्षू विनयाचार्य यांना ही गोष्ट समजताच त्यांनी या विरोधात आवाज उठवला आणि यांचा आवाज दाबवण्यासाठी भिक्षू सुमित पाल यांनी पोलीस स्टेशनमध्ये जाऊन भिक्षू विनयाचार्य यांच्या विरोधात खोटी एफ आय आर दाखल केली आणि यामुळेच त्यांना अटक करण्यात आलेली आहे. असे एक नाही तर दोन दोन खोट्या एफ आय आर भिक्षू सुमित पाल यांनी भिक्षू विनयाचार्य यांच्या विरोधात दाखल केलेल्या आहेत. मित्रांनो मित्रांनो विश्वरत्न dr babasaheb ambedkar यांचा पुतळा gwalior येथील न्यायालयात बसवण्यासाठी मध्य प्रदेश कोर्टाने आता अनुमती दिलेली आहे आणि त्यांनी आदेश दिलेला आहे dr babasaheb ambedkar यांचा पुतळा आता मध्य प्रदेश येथील न्यायालयाच्या आवारात बसणार आहे. मध्य प्रदेशातील ब्राह्मणवादी वकिलांनी ह्या बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याला विरोध केला होता. खूप मोठे आंदोलन झाले होते. भीम आर्मीच्या कार्यकर्त्यांना मारहाण देखील झाले होते. परंतु शेवटी विजय हा dr babasaheb ambedkar यांच्या राज्यघटनेचा झालेला आहे आणि बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा बसवण्यासाठी अनुमती मिळालेली आहे. गरिबीतून श्रीमंत होण्यासाठी तथागत भगवान गौतम बुद्धांनी मार्गदर्शन केलेले आहे. कुटीसुत्तामध्ये तथागत भगवान गौतम बुद्धांनी याविषयी आपल्याला मार्गदर्शन केलेले आहे. याविषयी आपण आज या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी व्हिडिओवर आपण नवीन असाल तर व्हिडिओला सबस्क्राईब करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका, शेअर करायला विसरू नका, कमेंट करायला विसरू नका. कुटीसुत्तामध्ये भगवान बुद्धांनी श्रावस्ती येथे जेतवन विहारात वास्तव्य करत असताना एका गृहस्थाला ते भेटतात. हा गृहस्थ आपल्या आर्थिक आणि सामाजिक जीवनात संतुलन राखण्यासाठी मार्गदर्शन मागतो. बुद्ध त्याला आर्थिक नियोजन, नैतिक कमाई आणि संपत्तीचा योग्य वापर याबद्दल सल्ला देतात.
हे सुत्त विशेषतः गृहस्थांसाठी आहे, ज्यांना संसारिक जीवन जगताना आध्यात्मिक आणि भौतिक समृद्धी मिळवायची आहे. गरिबीतून श्रीमंत होण्याचा मार्ग या सुत्ताद्वारे सांगण्यात आलेला आहे. सुत्तामध्ये लिहिण्यात आलेले आहे की मी हे ऐकले, एका वेळी भगवान बुद्ध श्रावस्तीत अनाथपिंडकाच्या जेतवन विहारात वास्तव करत होते. त्यावेळी कुटी नावाचा एक गृहस्थ भगवंतांना भेटायला आला. भेटून त्याने भगवंतांना नमस्कार केला आणि एका बाजूला तो बसला. एका बाजूला बसलेल्या कुटी गृहस्थाने भगवंतांना विचारले, भंते, गृहस्थाची समृद्धी कशी वाढते आणि त्याची समृद्धी कशी कमी होत नाही? संपत्ती मिळण्याचे चार मार्ग. बुद्ध कुटी गृहस्थाला सांगतात की संपत्ती मिळवण्यासाठी आणि टिकवण्यासाठी चार मार्ग आहेत. गृहस्थाने आपली बुद्धी, कौशल्य आणि मेहनत यांचा उपयोग करून प्रामाणिकपणे संपत्ती मिळवावी. जो व्यक्ती मेहनतीने आणि चिकाटीने काम करतो त्यांची संपत्ती वाढते. मिळवलेली संपत्ती चोरी, आग, पूर, शत्रू किंवा वाईट वारसदार यांच्यापासून संरक्षित करावी. संपत्तीचे रक्षण करण्यासाठी सावधगिरी आणि नियोजन आवश्यक आहे. गृहस्थाने चांगले, प्रामाणिक, समजूतदार आणि सद्गुणी मित्र निवडावेत. चांगले मित्र व्यक्तीला योग्य मार्गावर ठेवतात आणि आर्थिक यशात सहाय्य करतात. कमाईचा मार्ग प्रामाणिक, अहिंसक आणि नैतिक असावा. फसवणूक, शोषण किंवा अनैतिक कृत्यांपासून दूर राहावे. बुद्ध पुढे सांगतात की गृहस्थाने आपल्या उत्पन्नाचे चार भाग करून ते कसे वापरावे. एक चतुर्थांश उपभोगासाठी, उत्पन्नाचा एक भाग दैनंदिन गरजा, अन्न, वस्त्र आणि आनंदासाठी खर्च करावा. यामुळे व्यक्ती आपले जीवन आनंदाने जगू शकते. व्यवसायात गुंतवणुकीसाठी उत्पन्नाचा दोन भाग व्यवसाय किंवा कामात पुन्हा गुंतवणूक करावा, जेणेकरून उत्पन्नाचा स्रोत वाढेल आणि दीर्घकालीन स्थिरता मिळेल. एक चतुर्थांश भविष्यासाठी बचत. उत्पन्नाचा एक भाग भविष्यातील संकटासाठी, जसे की आजार, आर्थिक अडचणी किंवा आपत्कालीन परिस्थितीसाठी जमा करून ठेवावा. दान धर्मांसाठी वापर. बुद्धांनी दानाला खूप महत्त्व दिलेले आहे. काही भाग गरजूंना दान करावा, ज्यामुळे सामाजिक कल्याण आणि व्यक्तीचे पुण्य वाढते. संपत्ती नष्ट करणाऱ्या चार गोष्टी कोणत्या? बुद्ध कुटी गृहस्थाला संपत्ती नष्ट करणाऱ्या चार गोष्टीबद्दल सावध करतात. अनैतिक संबंध, कामवासनेत आणि अतिगुंतणे यामुळे संपत्ती नष्ट होते. यामुळे व्यक्तीची प्रतिष्ठा आणि संपत्ती दोन्ही धोक्यात येतात. मद्यपान, जुगार किंवा इतर व्यसनामुळे संपत्ती आणि आरोग्य नष्ट होते. जुगार, नाटक, नृत्य किंवा मनोरंजनात अति गुंतल्याने संपत्ती आणि वेळ वाया जातो. वाईट मित्रांच्या संगतीमुळे व्यक्ती चुकीच्या मार्गावर जाते, ज्यामुळे संपत्ती आणि प्रतिष्ठा नष्ट होते. आनंदी जीवनासाठी चार सिद्धांत बुद्धांनी मांडलेले आहेत. बुद्ध गृहस्थाला आनंदी आणि समृद्ध जीवनासाठी चार सिद्धांत सांगतात. गृहस्थाने मेहनतीने आणि बुद्धीने आपले जीवन समृद्ध करावे. संपत्ती आणि संसाधनाचे संरक्षण करावे. चांगल्या मित्रांचा सहवास ठेवावा. उत्पन्न आणि खर्चा संतुलन राखावे, जेणेकरून आर्थिक स्थिरता टिकून राहील.
buddha पुढे सांगतात की संपत्तीचा उपयोग स्वतःच्या आणि इतरांच्या कल्याणासाठी करावा. संपत्तीचा संचय करणे हा उद्देश नसावा, तर ती समाजाच्या हितासाठी वापर. अशा प्रकारे संपत्ती वाढते आणि ती कमी होत नाही. दान देऊन, शील राखून, चांगले मित्र जोपासून, नैतिक जीवन जगून गृहस्थ सुख मिळतो. सुत्ताच्या शेवटी buddha मध्यम मार्गाचा पुरस्कार करतात. ते सांगतात की गृहस्थाने अतिभोग आणि अतित्याग यांच्यामध्ये संतुलन राखावे. संपत्तीचा उपयोग करताना संतुष्टता हा गुण अंगीकारावा. गृहस्थाने अतिभोग टाळावा, अतिकंजूसपणा टाळावा, मध्यम मार्गाने चालावे आणि संतुष्ट राहावे. कुटीसुत्ताचे आधुनिक काळातील महत्त्व. कुटीसुत्तातील शिकवण आजच्या काळातही खूप उपयुक्त आहे. आर्थिक नियोजन, उत्पन्नाचे चार भाग करून खर्च, गुंतवणूक आणि बचत यांचे नियोजन करणे ही आजच्या काळातील आर्थिक साक्षरतेची फायनान्शियल लिटरेसी मूलभूत बाब आहे. अनैतिक कमाई. आजच्या भांडवलशाही अर्थव्यवस्थेतही नैतिक कमाई आणि व्यवसायाला महत्त्व आहे. अनैतिक मार्गाने मिळवलेली संपत्ती दीर्घकालीन आनंद देऊ शकत नाही. आधुनिक जीवनात तणाव आणि असमाधान वाढले आहे. बुद्धांनी सांगितलेला मध्यम मार्ग आणि संतुष्टता हा गुण व्यक्तीला मानसिक शांती देऊ शकतो. दान आणि सामाजिक कल्याणाच्या शिकवणीमुळे आजच्या काळात आर्थिक असमानता कमी करण्यासाठी प्रेरणा मिळते. आजच्या काळातही चांगल्या मित्रांचा आणि सहकाऱ्यांचा सहवास व्यक्तीच्या यशात महत्त्वाची भूमिका बजावतो. कुटीसुत्त हे गृहस्थांसाठी एक व्यावहारिक आणि सर्वसमावेशक मार्गदर्शन आहे. यात बुद्धांनी आर्थिक नियोजन, नैतिक कमाई, संपत्तीचे संरक्षण, चांगली संगत आणि संतुलित जीवन यांचे महत्त्व सांगितलेले आहे. या सुत्तातून हे स्पष्ट होते की खरी समृद्धी ही केवळ भौतिक संपत्तीत नाही, तर संतुष्टता, नैतिकता आणि सामाजिक कल्याणात आहे. बुद्धांनी सांगितलेली ही शिकवण आजच्या आधुनिक काळातही व्यक्तीला आर्थिक स्थिरता आणि आनंदी जीवन मिळवण्यासाठी मार्गदर्शन करते. बुद्धांचे कुटीसुत्त हे थेरवादी बौद्ध परंपरेतील पाली त्रिपिटकातील सुत्तपिटकाच्या अंगुत्तर निकायात समाविष्ट आहे. हे सुत्त विशेषतः आर्थिक व्यवस्थापन, नैतिक जीवन आणि संपत्तीचा योग्य वापराबद्दल मार्गदर्शन करते. मित्रांनो, अशा पद्धतीने आपण डॉ तथागत भगवान गौतम बुद्धांचा अर्थशास्त्राविषयी माहिती जाणून घेतली. महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलनाच्या लेटेस्ट अपडेट्ससाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. आम्ही आमच्या चॅनलच्या माध्यमातून Buddha, dr babasaheb ambedkar, सम्राट अशोक यांच्या विचारांचा प्रसार प्रचार करण्याचे काम करत असतो. तरी आमच्या चॅनलवर व्हिडिओ जास्तीत जास्त संख्येने बघून आमच्या बौद्ध धर्म प्रसार प्रचारास सहकार्य करा. ही नम्र विनंती. नमो बुद्धाय. जय भीम, जय सम्राट अशोक.